हो, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपण यापूर्वी सांगितलं होतं की वातावरणामध्ये बदल होणार आणि चांगल्या स्वरूपाचा पाऊस पडणार. तर सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच वातावरणामध्ये बदलसुद्धा झालेला आणि बऱ्याच भागामध्ये पाऊससुद्धा चांगला होत आहे.
बरोबर.
तर सर, आता बरेच शेतकरी मित्र मला फोनवर कमेंट करत होते की सरांपासून एक अंदाज घ्या आणि पुढील कंडिशन काय राहणार ते सांगावे सर तुम्ही शेतकऱ्यांना.
नाही, आताचा अंदाज असा आहे की पुढील 5 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये उरलेल्या भागात देखील अतिवृष्टी होणार
हां हां हां.
आणि ढगफुटी सदृश्य अतिमुसळधार आणि अतिवृष्टीचा पाऊस महाराष्ट्र अजून बऱ्याच विभागात पाऊस बघणार आहे.
हो हो, बरोबर आहे.
गेल्या जवळपास 24 तासामध्ये 80 मंडळामध्ये मराठवाड्यात अतिवृष्टी झालेली आहे.
हो. हो, बरोबर आहे.
रात्री जवळपास मुंबई आणि परिसरामध्ये 200 ते 250 मिलीमीटर पाऊस उपनगरांमध्ये झालेला आहे.
हं. हो हो.
त्यामुळे आपण 14-15 तारखेनंतर म्हणजे ऑगस्टच्या उत्तरार्धामध्ये मोठं पावसाळी वातावरण तयार होईल आणि महाराष्ट्रात अतिवृष्टी अटळ आहे अशा प्रकारचे अंदाज दिलेले होते आणि तो अंदाज 100% बरोबर ठरलेला आहे.
हो. बरोबर आहे सर. बरोबर आहे, बरोबर आहे.
मात्र या ठिकाणी असं लक्षात आलंय की असमान वितरण आहे पावसाचं, त्यामुळे बरेच विभाग आहेत.
हो.
म्हणजे आता आपण सातारा पूर्व भाग बघितला तर तिथे फलटण वगैरे भागात पाऊस नाही आहे.
हो हो हो.
आपण नाशिकच्या पूर्व भागामध्ये काही ठिकाणी पाऊस नाही आहे. धुळे, शिरपूर किंवा अगदी नंदुरबारमध्ये पाऊस कमी आहे. तर असे बरेच तालुके आहेत ज्या तालुक्यामध्ये पहिल्यापासून पाऊस नाही आणि तिथे जरी ढग आले तरी ते विरून जात आहेत, पाऊस पडत नाही आहे.
हो, बरोबर आहे. हो. बरोबर आहे.
पर्जन्य छायेच्या प्रदेशात देखील पावसाचं प्रमाण अजून तरी तसं कमी आहे.
हो.
मात्र मराठवाड्याची बऱ्याच एरियातील परिस्थिती बदलली आहे. आता सध्या रिसेंट जर आपण बघितलं तर पुसद किंवा नांदेडच्या या भागात सध्या पाऊस चालू आहे.
बरोबर.
मुंबई आणि परिसरात संततधार पाऊस चालू आहे आणि आज दुपारनंतर देखील पावसाचा जोर वाढणारे, रात्री पावसाचा जोर वाढणारे पुढील 5 दिवस महाराष्ट्रासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत आणि त्यामुळे अतिवृष्टी अटळ आहे यापुढे देखील.
हं, हं. हं. हं, हं. बरोबर आहे.
5 दिवसानंतर म्हणजे 21 तारखेपासून पावसाचा जोर महाराष्ट्राचा दक्षिणेकडून कमी व्हायला लागेल आणि मग पुढे तो काही दिवस कमी राहील.
हां हां हां.
परंतु आपण कालच आपल्या चॅनलच्या माध्यमातून परतीच्या पावसासंदर्भात अंदाज दिलेला आहे आणि त्यामध्ये आपण असं सांगितलेलं आहे की पुढील 1.5 महिना हा अतिशय पावसाचा आहे.
बरोबर आहे. हं, हं.
शेतकरी कुठलाही नाराज राहणार नाही, सर्वांना पाणी पाऊस भरपूर होणार आहे.
बरोबर आहे.
परंतु काही विभाग त्यात सुटतायत, त्यामुळे पिकांचं नुकसान त्या ठिकाणी होत आहे.
हो.
त्याला आता निसर्गापुढे आपण काही करू शकत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांनी ज्या ज्या ठिकाणी अतिरिक्त पाऊस होतोय, अतिवृष्टी होते त्या ठिकाणी सावध राहावं, गढूळ पाण्यामध्ये जाऊ नये, पुलावरून पाणी वाहत असेल तर त्या पाण्यात प्रवेश करू नये, गाड्या घालू नयेत आणि सावधान पद्धतीने राहा.
बरोबर आहे.
रात्री देखील काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होऊन आपण जर अमरावतीचे उदाहरण बघितलं तर चांदूरबारला 5 फूट पाणी गावामध्ये आहे.
हो हो. बापरे!
तर ही जी अतिवृष्टी आहे ही कधीही न बघितलेली अतिवृष्टी त्या गावाची आहे.
हां हां हां.
त्यामुळे शेतकऱ्यांनी सावध राहावं आणि परिस्थिती लक्षात घेऊन तिथली आपली हालचाल असली पाहिजे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पावसाची चिंता करायची गरज नाही. या 5 दिवसात महाराष्ट्रात बहुतांश भागात पाऊस होऊन जाणार आहे.
बरोबर आहे. तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे हां हां हां.
कमी दाबापाठी कमी दाब, सिस्टम पाठी सिस्टम आहे, त्यामुळे पावसाची काही अडचण येणार नाही.
हां हां. तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे काल रिसोडमध्ये ढगफुटी झालेली आहे, कारण की मला बऱ्याच शेतकऱ्यांनी इमेजसुद्धा आणि व्हिडिओसुद्धा पाठवले होते.
बरं.
आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये बी सुद्धा मागच्या समजा 2-3 दिवसापूर्वी ढगफुटी झालेली आहे. तिथले बी आपल्याला व्हिडिओ आले होते. तर सर
हो, आता छत्रपती संभाजीनगरचा तो रिसोड वगैरे तो काही भाग आहे किंवा इकडे हिंगोलीचा आहे, परभणीचा पालमचा भाग आहे, बीडचा बराच भाग आहे, त्यानंतर धाराशिवमध्ये किंवा लातूरमध्ये देखील बऱ्याच भागात अतिवृष्टी झालेली आहे.
हो हो. बरोबर आहे. हो. हो. हो.
त्याचे अनेक व्हिडिओ माझ्याकडे आलेले आहेत.
बरोबर आहे.
त्यामुळे शेतकऱ्यांना असं वाटतं की त्याच्या भागात पाऊस नाही पडला म्हणजे महाराष्ट्रात पाऊस नाही पडलाय, पण असं झालेलं नाही.
हो हो हो.
काही ठिकाणी पाऊस अतिरिक्त झालाय, काही ठिकाणी पाऊस अजून झालाच नाहीये. त्यामुळं बऱ्याच विभाग असे दोन प्रकार आहेत, म्हणजे एकीकडे अतिवृष्टी होते तर ढगफुटी होते, दुसरीकडे पाऊसच नाही, असं सध्याचं वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे.
हां. बरोबर आहे. तर सर जे राहिलेला सुटलेला भाग आहे तर त्यांना मग दिलासा कधी मिळणार समजा?
त्यांना दिलासा पुढील 5 दिवसात मिळणं अपेक्षित आहे आणि या 5 दिवसात जर लोक सुटले तर मग मात्र खरीपाचं पीक त्यांना वाचवणं कठीण जाईल, कारण पुढे परत 7-8 दिवसाचा गॅप येईल आणि मग पुन्हा 15 दिवस पाऊस नाही झाला तर मग पीक वाचणं मुश्किल जाईल.
हां हां. बरोबर आहे. हो.
परंतु मला वाटतं असं की महाराष्ट्रात कुठलाही तालुका किंवा गाव हे पिकांपुरत्या पावसासाठी म्हणजे राहणार नाही, तर पिकांपुरता पाऊस तरी कमी किमान त्या भागात होईलच.
बरोबर आहे. हं.
त्या पिकाला फारशी अडचण येईल असं काही वाटत नाही.
हं.
परंतु काही अपवादात्मक भाग असतात ते सुटतात.
बरोबर आहे, बरोबर आहे सर. तर आता तुम्ही बऱ्याचशा आम्हाला अंदाज देता, सर्व गोष्टी बरोबर आहे. परंतु सर आता तुम्ही हे जे परतीचा प्रवास सांगितला अंदाज समजा, तर ते कसा राहणार समजा सर?
परतीच्या पावसाविषयी आपण स्वतंत्र अंदाज देऊयात आणि आपल्या चॅनलला तो दिलेला आहे.
हो हो हो.
परंतु परतीचा पाऊस हा 1.5 महिना असतो, म्हणजे पुढचा कालावधी आहे आणि तो साधारण 23 सप्टेंबरपासून तर 10 ऑक्टोबरपर्यंतचा त्याचा कालावधी आहे आणि त्या कालावधीमध्ये अतिशय उत्तम अशा प्रकारचा पाऊस होईल.
हां. हो. हां हां.
आपला अंदाज आहे की यावर्षी मान्सूनची सरासरी ही जवळपास 103 ते 106% दरम्यान राहील.
हो हो हो.
तर सर, तुम्ही आमचे जे शेतकरी आहे नवीन मित्र, तर त्यांना तुमच्या चॅनलविषयी आणि तुमच्याबद्दल एक माहिती द्यावी सर तुम्ही.
मी गेले 5 ते 7 वर्षापासून हवामानाचा अंदाज देतो. शेती माझी प्रयोगशाळा हा माझा मुख्य चॅनल आहे आणि डॉ मच्छिंद्र बांगर ब्लॉग नावाचाही माझा चॅनल आहे. दोन्ही चॅनलच्या माध्यमातून मी अंदाज देत असतो.
हो.
त्यामुळे मी शेतकऱ्यांना असं सांगेल की सकाळ संध्याकाळ या चॅनलवर व्हिडिओ येत असतात, तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कायमस्वरूपी हा चॅनल आपल्याकडे ठेवा. आणि मी Sachin thakare यांच्या किंवा अशा अनेक महाराष्ट्रातल्या अभ्यासू लोकांकडे व्हॉइस रेकॉर्डिंग देत असतो कॉल रेकॉर्डिंगच्या माध्यमातून, आणि जेणेकरून त्यांनाही त्यांच्या भागातल्या शेतकऱ्यांना ती माहिती कशी पोहोचता येईल यासाठी ते प्रयत्न करत असतात.
बरोबर आहे सर. बरोबर आहे.
तर मी असं बऱ्याच शेतकरी मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी हे कॉल रेकॉर्डिंग देत असतो.
हो. बरोबर आहे. तर सर्व शेतकरी मित्रांना माझी एकच विनंती आहे की सराच्या चॅनलला जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा, कारण की कालच सरांनी 15 ऑगस्ट रोजी परतीचा प्रवास कसा राहणार याबद्दल एक माहिती दिलेली आहे आणि सविस्तर माहिती आहे. तर जाऊन सरांच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद सर.
धन्यवाद.
हो.